आजच्या मुलींनी सातत्याने अभ्यास करणं काळाची गरज आहे. परिस्थितीला न खचता आपण जोमाने अभ्यास केल्यास भविष्यकाळ उज्ज्वल होतो. मात्र या मुलींनी मोठे झाल्यावर सामाजिक संवेदनशीलता जपावी, असे उद्गार माजी प्राचार्य डॉक्टर विजया चव्हाण यांनी व्यक्त केले. नवभारत शिक्षण मंडळ संचलित शांतिनिकेतन कन्या शाळेच्या वतीने भावनिक एकात्मता समारंभांतर्गत गरीब विद्यार्थिनींना वार्षिक फीसहित शैक्षणिक साहित्य व गणवेश वाटप समारंभात त्या प्रमुख पाहुणा म्हणून बोलत होत्या. यावेळी संस्थेचे संचालक गौतम पाटील, उपसंचालक B R Thorat, D S Mane यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. माजी प्राचार्य विजया चव्हाण यांनी आपले आई वडील कैलासवासी लक्ष्मणराव टोणपे व कैलासवासी शकुंतला टोणपे यांच्या स्मरणार्थ शांतिनिकेतन कन्या शाळेला सुमारे आठ लाख रुपयांची देणगी दिली. या ठेवीतून येणाऱ्या व्याजाच्या रकमेतून दरवर्षी सुमारे तीस विद्यार्थिनींना मदत करण्यात येते. त्याचबरोबर या कार्यक्रमात सन एकोणीसशे एकोणऐंशी ते ब्याऐंशी या बॅचच्या माझ्या विद्यार्थ्यांनी गरजू विद्यार्थिनींच्या शैक्षणिक साहित्यासाठी सुमारे पंचवीस हजाराची देणगी दिली. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक समिता पाटील, आभार उदय पाटील, तर सूत्रसंचालन रामचंद्र बागडी यांनी केलं. शांतिनिकेतन कन्याशाळा व शांतिनिकेतन विद्यामंदिरमधील यावर्षी आता दहावी उत्तीर्ण झालेल्या सहा विद्यार्थिनींच्या पदवीपर्यंतच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी संस्थेचे संचालक गौतमभाऊ पाटील यांनी स्वखर्चातून दत्तक घेत पालकत्व स्वीकारले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.